तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा माझा दिवाणवरचा राडा आवरून मी बाहेर लेपट टाकले, पिहूने वल्ल केले जास्त वल्ल करून, त्याच्यामुळे आता मी घेणार आहे फरशी पुसून, पण सगळ्यात अगोदर कपडे घालणार आहे निरम्यात. तर चला आता मी कपडे निरम्यात घालते, खालनं निरमा घेऊन येते आणि बाथरूम घासून काढते दोन्ही पण वरचं, आणि फरशी पुसून घेते मॉपने. तर चला मी आता बाथरूम घासते आणि डायरेक्ट तुम्हाला पुसल्यानंतरच दाखवते. तर बघा माझी फरशी पुसून सगळी झालेली आहे आणि क्लिअर तुम्हाला मी दाखवते. आणि तेवढी टब भरून कपडे होते, ती कपडे पण धुवून झाले बघा. हे तर वाळायला काही टाकल्यात आणि काही तिकडं तारावर टाकले बघा, मोठे मोठे कपडे ते ती वाळल्यानंतरच ऊन पडलंय चांगलं, म्हणून म्हणलं वाळते म्हणून बाहेर टाकल्यात पटकीने. तर चला मी आता तुम्हाला फरशी पुसलेली दाखवते सगळे. तर बघा मी दिवाणवरचं लेपट काढून इथं उन्हाला टाकले वाळायला आणि दिवाण असं मोकळा ठेवलंय बघा, असे पुसून इथे घेतलंय सगळं, पलीकडलं अलीकडलं. बघा ऑफिस पण मी चकाचक केले, पसारा इथे सगळं आवरून नीट नाटकं ठेवून. तर बघा आता पिवड्याला पण आंघोळ घातली आणि तोंड पण धुवून घेतलं. तर आता पिवडे बसले पाण्यात, पिहूला देते घालायचे कपडे खाली आत्यांपाशी, आत्या गन पावडर करतात पिवड्याला. आता मी थोड्या वेळ झोपते थोड्या वेळ आणि उठून भांडी घासते. कृष्णाने बघा शाळेत आली की लगेच कपडे टाकून दिले, लगेच कपडे फेकून देतो. आता त्याला उद्याच्याला ड्रेस धुवायला लागेल, तर ठेवू दे. शाळेचा ड्रेस धुतलाय कृष्णाचा. तर चला आता मी पिवड्याला घालायला कुठले तर कपडे देते तुझे. तर बघा कृष्ण आल्यापासून फेकून देतो सगळं, आता हे नीट ठेवायचं. तर बघा इकडे मी पिवड्याची गन पावडर केली आणि कपडे पण तिला घातले आणि हिला खाऊ दिलाय. ह्यांनी बिस्किट पुडा आणून दिला होता ती, हे नाही खेळा बाबू. तर बघा मी चार वाजता झोपेतनं उठले, आता वाजून गेल्यात पाच वाजून गेल्यात आणि खाली येऊन भांड्याची जाळी असली बघा, तेवढी भांड्याची एक जाळी होती आणि चहा पेले. आता राहिले झाडून काढायचं आणि कपडे काढून आणायचं. तर चला मी झाडून घेते सगळ्यात अगोदर आणि नंतर कपडे आणायला जाते. तर बघा मी कपडे पण आणून घड्या इथे घातल्या आणि डोकं पण विचारून घेतले, पिऊ आहे खाली. तर चला आता मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचे आणि मी सगळ्यात अगोदर लसूण घेणार आहे सोलून, थोड्या वेळ बाहेर बसणार आहे. पिऊला पिऊला आणले वाटतं, चला पिऊ कुठे बघू आपण.
ए
हे आजीला म्हणा मी डबरी वे
डबरे
पुढे आव.
हा मग संत्र खाते म्हणा, संत्र खाते.
हाय हाय, ओ कशी साडी पाडती तुमच्या टिपक दाखवू मला का.
टोक टोक टोक.
कोरोना आला ना, हे फळ लय खायचं. होय.
हो किती चिमण्या
अंडीन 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 मासा खाते ते. ह्यातले ताकद असते. नाही, अंडीन मासा खाते ते, ह्याने होत नाही कोरोना.
किती आहे बघ. दिसलं का पिवडे?
आम्ही तर सारखं तो कोरोना झालता का?
मग आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले आणि सागरला फोन लावला होता, सागरचा काही फोन लागाना. आणि मग आता मी संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. आपण पण जायचंय कामाला, त्याच्यामुळे भाकरी करायला घेतल्यात. आणि पिहू खेळती बघा बाहेर. पिहू अय्यो अय्यो आपा गेलं, अयो आपा गेलं, अयो पिवड्याचा आपा आलंच नाही. ए कुठे चालली? आत्याने काय दिले बघाय चालली वय. यू यू काय दिले का आत्याने? कढीपत्ता, मिरच्या. आजीला म्हणा काढ ग. अय्यो काची बघती पिवड्या. काय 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 अगं इथं बघा ताईटनी मेथीची भाजी, कढीपत्ता दिलाय.
भाजी नाही काय भाजी या. कोथिंबीर दिली, रामफळ दिले. हा.
वाव.
हो, पिकलो या रामफळ.
हा पिकलंय का?
पिकले या. हं, दाबून उकले.
हा नाही, पप्पांना देऊन ये जा. <laughs> कशी मधी मधी त्यासाठी गेली होती बाय.
नाही काल देवा ह्यातलं भाजी काय सगळंच काढायचं का आता बाजूला? बस की भाजी झाली.
आणि बघा इथं कोथिंबीर मस्तपैकी ताजी ताजी टवटवीत.
हे काय आणलं? आलं,
बघू आलं पण आणलंय.
हिरव्या मिरच्या,
तिचा कसा कालवा चाललाय रामफळ घेण्यासाठी. सीताफळ द्यावा त्या.
कोथिंबीर, हा.
वा बघा कोथिंबीर टवटवीत. आता हिला द्या की. बघा इकडं पालकाची भाजी पण दिली ताईंनी.
मिरची हिरव्या, सीताफळ
हिरव्या मिरच्या, सीताफळ,
पिकलेलं नाही ते.
सीताफळ
कच्चं आहे.
हा कढीपत्ता, पालकाची भाजी आणि मेथी एवढं ताईंनी दिलंय सगळं. आणि रामफळ आणि हे तिकडनं आणले आलं. तर चला आता भरून ठेवतात. बघा एवढं दिलंय ताईंनी सगळं.
होय, डबा नाही.
हाय हिला टप्पू नाही त्याच्यावरती.
मग आज चिरा चाकू आपण चिरून देऊ अर्धा अर्ध, वर अर्ध देऊ नाही तर खाली अर्ध खाऊ.
तर बघा आप्पा सकाळी वरिसराला गेले होता आणि येता येता तसंच भाऊ पण गेलो होतं. भाऊंना घरी सोडलं आणि येता येता ताईंकडनं मेथीची भाजी ताईंनी दिली बघा. कोथिंबीर ती म्हणजे जेवढं रानात होतं तेवढं सगळं दिलं. रामफळ, सीताफळ ते खायला. आता तुम्हाला मी दाखवलं सगळं. तर पिवड्या खेळती बघा तिकडं आपली. जरा मी पिहूला दाखवते. तर बघा पिहू चालत आली.
थांब, सस, सस, सस.
ते तोंडात हात फिरवते.
कशी आली?
तो तोंडातली बी कशी काढून टाकते, किती कुरकुरीत आहे.
तिला कळतं बी खायचं नाही. आता आम्ही आलोय बघा दुसऱ्या बोरीला. ह्याची पण तुरट तुरट लागते. कुठे गेली पोरं? मी हुडकते दुसरीकडच. ही बघा बोरीचं झाड, पिकलेली बोर हाताला येतात. आंबट आहेत बाबा. कशी बोरं खातात ह्यांनी. तर आता आम्ही बोरीची बोरं खाल्ले दोन चार आणि आता शूटिंगला राहिलेला. तर चला आता मी तुम्हाला दाखवते शूटिंग. आणि सागर आलं म्हणून लगेच शूटिंगला लागले आता. आणि उशीर झालेले, जेवण हे ती सगळी करून आल्यात आणि पिवड्याला घरीच ठेवले ताईंपाशी आणि आत्यांपाशी.